Exploring career center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बृहन्मुंबई यांची मेगा भरती इथे निघालेली होती. या मेगा भरतीमध्ये नवीन परिपत्रक इथं जाहीर झालेलं आहे. तर काय आहे हा बदल, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. तर सुधारित शैक्षणिक अर्हतेसह नवीन जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होणार. सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. त्याचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जातील. विविध स्तरावरून आलेल्या सूचना व मागण्यांचा सकारात्मक विचार करून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाचा निर्णय. Mumbai महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यासाठी दिनांक 20 सप्टेंबर 2024 पासून ऑनलाईन अर्ज भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या भरतीसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा 10वी व पदवी परीक्षेत प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण ही शैक्षणिक अर्हता लागू होती. तथापि त्यातील प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याची सूचना व मागणी विविध स्तरावरून करण्यात आली होती. त्यावर सकारात्मक निर्णय घेत बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाने प्रथम प्रयत्नात ही अट रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. पर्यायाने आता नव्याने जाहिरात प्रसिद्ध करून येत्या 15 दिवसांच्या आत भरती प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सदर शैक्षणिक अर्हतेमध्ये आवश्यक ती सुधारणा करण्याची प्रशासकीय कार्यवाही युद्धपातळीवर सुरू करण्यात आली आहे. सुधारित शैक्षणिक अर्हता निश्चित करून कार्यकारी सहाय्यक पदभरतीची जाहिरात नव्याने आणि लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाईल. जाहिरात प्रसिद्ध होऊन येत्या 15 दिवसांच्या आत ही भरती प्रक्रिया पुन्हा सुरू केली जाणार आहे. विशेष म्हणजे सध्या अर्ज केलेल्या उमेदवारांनी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण त्यांचे अर्ज पुढील भरती प्रक्रियेत ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिका प्रशासनाच्या या निर्णयामुळे लाखो विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असून त्यांना भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी मिळणार आहे.
सो बृहन्मुंबई महानगरपालिकेत कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम लिपिक संवर्गातील 1846 जागा सरळ सेवेने भरण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. या जागांसाठी अर्हताप्राप्त उमेदवारांकडून 20 ऑगस्ट 2024 पासून ऑनलाईन अर्ज मागवण्यास प्रारंभ करण्यात आला होता. तर 9 सप्टेंबर 2024 ही अर्ज करण्याची अंतिम तारीख होती. दरम्यान या पदासाठी निश्चित केलेल्या शैक्षणिक अर्हतेमध्ये उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विविध विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात 45% गुणासह उत्तीर्ण असावा अशी अट होती. ती अट आता शिथिल करण्यात इथे आलेली आहे. शैक्षणिक अर्हतेतील प्रथम प्रयत्नात ही अट काढून टाकण्यात आली आहे. अशी सूचना व मागणी विविध स्तरावरून बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली होती. सो या सूचनेवर निर्णय घेऊन आता ती अट काढून टाकण्यात आलेली आहे आणि नव्याने या भरतीची ॲड परत प्रसिद्ध होईल. ज्या लोकांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले असतील त्यांना परत फॉर्म भरायची गरज नाही आहे. 15 दिवसामध्ये परत नवीन ॲड येईल आणि ज्या कॅन्डिडेटने अजूनही फॉर्म भरलेले नाही आहेत त्यांना ते फॉर्म भरता येणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.